भेंडीची तीच तीच आणि एका प्रकारची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी ढाबा स्टाईल मस्त चमचमीत आणि तेवढीच टेस्टी झणझणीत अशी दहीवाली भेंडी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर चमचमीत भेंडी बनवण्यासाठी पहिल्यांदा अर्धा किलो किंवा तुमच्या आवडीनुसार भेंडी घ्या. भेंडी घेताना अगदी कवळी बघूनच घ्यायची. मग भेंडी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्याने काय होईल की भेंडी मोकळी होईल आणि चिकट होणार नाही. तर नेमका काय झालं, व्हिडिओ ऑटोमॅटिकलीच बंद झाला, त्यामुळे चिरताना व्हिडिओ घेता आला नाही. तर या प्रकारे अशी भेंडी चिरून घ्या. मग गॅसवर कढई चांगली तापवण्यासाठी ठेवायचे. 2 ते 3 चम्मच तेल टाकून चांगलं तेल गरम करून घ्यायचं. मग लगेचच त्याच्यामध्ये चिरलेली भेंडी परतून घ्यायची. तर इथे आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे. 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायची भेंडी. भेंडी परतत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे, पाव चम्मच हळद घालायचा आहे. मिनिटभर एकदा परतून घ्यायचं आहे. मग लगेचच एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. भेंडी मसाल्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, दही जास्त आंबट घ्यायचं नाही. तर दह्यामध्ये 1 चम्मच आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची आहे, 1 चम्मच गरम मसाला घ्यायचा आहे, 1.5 चम्मच धना पावडर घ्यायची आहे, पाव चम्मच हळद घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये अर्धा चम्मच घरचं लाल तिखट घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, भेंडी भाजताना सुद्धा आपण मीठ घेतलेलं आहे. भाजीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. मग पुन्हा गॅसवरती आपल्याला कढई चांगली तापवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कमसे कम 2 चम्मच आपल्याला तेल सुद्धा गरम करून घ्यायचं आहे. मग लगेचच त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता घालायचा आहे, 1 चम्मच जिरं घालायचं आहे, लगेचच बारीक चिरलेले 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायचा आहे. 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. मग लगेचच त्याच्यामध्ये मध्यम 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून साधारण 5 ते 10 मिनिटं किंवा गुलाबी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये जो मसाला आपण तयार केलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि साधारण 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मग झाकण ठेवायचं आहे आणि मसाल्याला चांगली वाफ काढून घ्यायची. साधारण 10 मिनिटं झालेले आहेत, आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. मग त्याच्यामध्ये आपण जी परतलेली भेंडी आहे ना ती घालायची आहे. मग त्याला चांगला मिनिटभर एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला सगळ्या भेंडीला एकसारखा लागला जाईल. आता एकजीव करून झालेला आहे. साधारण 2 ते 3 चम्मच मी इथे पाणी घालत आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक साधारण आपल्याला 5 ते 10 मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. भेंडी शिजायलाच ठेवायची आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पुन्हा 2 मिनिटं हलवून घेऊया आणि परत झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी आपल्याला भेंडी शिजून द्यायची आहे. आणि साधारण 10 मिनिटं आपल्याला अजून शिजून द्यायचं आहे. 25 मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी भाजी आपली शिजून तयार झालेली आहे.
तर इथं अशा पद्धतीने चटपटीत अशी दहीवाली भेंडी मसाला तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा भेंडी मसाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.